हा, कुणबी सेनेचा आज सक्रिय कार्यकर्ता मेळावा झाला, याबद्दल आपण कार्यकर्त्यांना काय सांगता?
महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि ह्या प्रक्रियेमध्ये कुणबी सेनेचं जे अस्तित्व आहे ते गेल्या पंचवीस वर्षामध्ये कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर उभं केलेलं आहे. विदर्भ आहे, त्याचबरोबर मराठवाडा आहे, खानदेश आहे आणि मुंबईसह ठाणे, पालघर जिल्हा आणि कोकण या संबंध प्रांतामध्ये कुणबी सेनेने जी काही ताकद उभी केलेली आहे त्याच्यात किमान आम्ही वीस लोकसभा मतदारसंघ आणि त्याच्या खाली येणारे विधानसभा क्षेत्र याच्यामध्ये निर्णायक भूमिका बजावणार. प्रत्यक्षात निवडणुकीच्या मैदानामध्ये कुणबी सेना नाही, कारण आम्ही एक सामाजिक संघटन अतिशय दमदार पद्धतीने जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर सुरू केलेलं आहे. अनेक लढे आम्ही पंचवीस वर्षामध्ये उभे केलेले आहेत <clears throat> की ज्या लढ्यांमधून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती व्हावी ही आमची आग्रही भूमिका राहिली. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सिंचन व्यवस्था करताना कोकणाला दुजाभाव दिला गेलेला आहे आणि सिंचन व्यवस्थेसाठी अतिशय कमी निधी दिला जातो. ही जी तफावत आहे ती ताबडतोब बंद करून पूर्णपणे कोकण हा सिंचन व्यवस्थेखाली आला पाहिजे, जेणेकरून तिथे आम्हाला समृद्ध शेती करण्याचं स्वप्न आमचं जे आहे ते आम्हाला पुरं करायचं आहे. मुंबईसारखी मोठी बाजारपेठ आमच्या शेजारी आहे, परंतु जसं मुंबईचं प्लॅनिंग होतं तशा पद्धतीने ग्रामीण क्षेत्राचं प्लॅनिंग होत नाही. त्याचबरोबर ह्या ठिकाणी पेसा कायद्यामुळं आरक्षण शून्यावर आलेलं आहे. कोकणामध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये राहत असलेला सबंध बहुजन समाज आहे तो आरक्षणापासून वंचित झालेला आहे. शून्यावर आरक्षण असल्याकारणानं सबंध बेरोजगार युवकांमध्ये अतिशय असंतोषाचं वातावरण आहे. त्याचबरोबर ॲट्रॉसिटी ॲक्टचा जो गैरवापर आहे तो एका विशिष्ट संघटनेकडून केला जातो आणि त्याला दुसरी जी कलमं जोडलेली आहे गुलामगिरी आणि मानवी तस्करीची, ही अतिशय जुलमी आहे. ठाणे जिल्ह्याच्या विकासामध्ये आणि कोकणाच्या विकासामध्ये, महाराष्ट्राच्या विकासामध्ये शेतकऱ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे योगदान दिलेलं आहे आणि हे प्रामाणिकपणे योगदान देणाऱ्या शेतकऱ्यावर जर अशा पद्धतीच्या केसेस ठोकल्या जात असतील तर ते निषेधार्ह आहे. त्यामुळे संपूर्ण कर्जमुक्ती, त्याचबरोबर शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाची महाराष्ट्रव्यापी निर्मिती, अशा पद्धतीची आम्ही एक प्रकारची एक म्हणजे अटी शर्ती असलेला एक अजेंडा तयार केलेला आहे आणि हा अजेंडा आम्ही राजकीय पक्षांच्या समोर ठेवणार आहोत. ज्यांना कोणाला निवडणुका लढवायच्या असतील त्या सर्व राजकीय पक्षांच्या बरोबर आम्ही चर्चा ह्या विषयाच्या संबंधामध्ये करायला तयार आहोत. त्याचबरोबर एक गोष्टीचं मी ह्या ठिकाणी नमूद करतो की ज्या कोकणामध्ये जवळजवळ कुणबी समाज साठ ते पासष्ट टक्के संख्येचा आहे, अशा ह्या संबंध कोकणातून कुणबी समाजाची सत्तेच्या राजकारणातून झालेली हद्दपारी हा आमच्या दृष्टीने अतिशय चिंतेचा विषय आहे. त्यामुळे कुठल्याही राजकीय पक्षांनी पहिला निर्णय करताना ह्या समाजाला विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, अगर राज्यसभेमध्ये कसं प्रतिनिधित्व देता येईल या संबंधामध्ये लेखी आश्वासन दिलं पाहिजे. अशा पद्धतीचा एक अजेंडा आम्ही तयार केलेला आहे आणि निवडणूक प्रक्रिया अजून दहा अकरा दिवस, बारा दिवस फॉर्म कोण भरणार आहेत, काय भरणार आहेत, अजून कोण मैदानात आहेत, काय मैदानात आहेत हे अजून काही निश्चित झालेलं नाही. परंतु आम्ही आज महाराष्ट्रव्यापी धोरण ह्या पद्धतीने ठरवलं.
म्हणजे अजूनपर्यंत आपण आता म्हणजे बाकी याच्यात चर्चा आहे का कुणबी सेनेचा बी जे पीला म्हणजे लोकसभेसाठी बी जे पीला पाठिंबा आहे, परंतु अजूनपर्यंत अजून काही अधिकृत काही आपल्याकडून हे झालेलं नाही.
मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाच्या बरोबर घटक पक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि घटक पक्ष काम करत असताना मी जो फॉर्म मागच्या वेळेला भरला होता लोकसभा मतदारसंघामध्ये भिवंडीच्या एकोणीसला, तो पाठीमागे घेताना मी पहिली अट ठेवली होती की ह्या समाजाला आर्थिक उन्नतीच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली पाहिजे. आदरणीय फडणवीस साहेबांनी त्याची तंतोतंत अंमलबजावणी केली. दुर्दैवाने त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचं राज्य गेलं आणि त्यावेळेलाही पाठिंबा देताना आम्ही घटक पक्ष म्हणून आमचा आम्ही सन्मान करून घेतलेला आहे. आता जे काही होईल ते आम्ही नुसता एकतर्फी पाठिंबा वगैरे मिळणार नाही. आत्ताच चार दिवसापूर्वी फडणवीस साहेबांच्याबरोबर माझी चर्चा झालेली आहे, व्यक्तिगत स्वरूपाची चर्चा झालेली आहे, परंतु ती समाजाच्या शिष्टमंडळाच्या समोर चर्चा व्हावी ही माझी भूमिका आहे. आणि येत्या चार दिवसामध्ये अधिकृतरित्या ते आम्हाला पाचारण करणार आहेत. आम्हाला शरद पवार पाचारण करू शकतात, आम्हाला उद्धव ठाकरे पाचारण करू शकतात, परंतु आमचे दुर्दैवाने सत्तेमध्ये नाही आणि सत्तेमध्ये असल्यानंतर त्यांनी आमची केलेली फसवणूक आम्ही विसरू पण शकत नाही. परंतु आज पूर्णपणे असा एक अंतिम निर्णय केला आहे अशी स्थिती नाही.
म्हणजे आता सध्या तुमची वेट अँड वॉचची भूमिका आहे असं म्हणतात.
अर्थातच अर्थातच.
Thank you, धन्यवाद.